राम राम मित्रांनो, पशु प्रेमी यूट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आपण आज पाथरीला आलेलो आहोत. पाथरीचा बैल बाजार आहे रविवारचा. तर बघू शकता तुम्ही, अं, हा म्हशीच्या बाजारात आलेलो आहे मी सध्या. म्हशीचा, बैलाचा, सगळं गाईचा एकत्र बाजार भरतो.
सकाळी
सकाळी येली का? बरं बरं. किती सांगायला किंमत याची?
तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार. बरं बरं. दुधाची काय, दूध किती देते काय वगैरे?
दूध दहा लिटर देईन.
दहा लिटर दोन्ही टायमाचं.
हो.
बरं बरं. पहिल्या नाही का दुसऱ्या नाही?
पाहिले ना.
पहिल्या नाही का? बरं. आणि हिची काय सांगायला किंमत?
तिचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. ही गाभण आहे का?
हो का आपण.
बरं. हिची
तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार. बरं. ही गाभण सगळी गेलेली गेलेली.
गेलेली.
ही किती दूध देते? एका पाच पाच, एका टायमाला पाच, दोन टायमाचं दहा लिटर.
दहा लिटर देईन, पाच पाच लिटर देईन. हा.
ही गाभण आहे का?
ती गाभण.
बरं. किती महिन्याची?
चार पाच दिवस घेणं याला.
बरं बरं. चार पाच दिवसामध्ये येते ती. क्यों फेरोज? ए फेरोज, ही गाभणच आहे का? बरं. ही गाभणच आहे का?
हो, गाभण.
बरं.
ही गाभण. ही येलेली.
ही गाभण.
ती येलेली, ती पार्टी आहे सात सात महिन्याची.
बरं बरं बरं.
युट्यूबवर आहे का?
हा, यूट्यूबवर.
तुझ्या पर टाका यांचं नाव. तुला नाम बोला सम माहिती आहे.
बघू शकता मित्रांनो, ह्या दोन्ही गाभण आहेत. ही वेलेली आहे, ही वेलेली आहे, हे इकडं गाभण आहेत.
सगळं आठच द्यावा. ही पार्टी ही पार्टी.
ही पार्टी, ही पार्टी आहेत का? बरं. हे तुमचं तुमचंच आहे का दावण पूर्ण आहे?
हा, समजा आपले वालू गाव आहे.
बरं बरं बरं.
नंबर द्या, नंबर द्या. शहाण्णव पासष्ट.
बरं, सांगा तुमचा नंबर.
शहाण्णव पासष्ट सव्वीस झिरो तीन अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव पासष्ट सव्वीस झिरो तीन अठ्ठ्याहत्तर. काय नाव आहे तुमचं?
मुसद कुरेशी, वालू,
बरं
तालुका शिरूर, जिल्हा परभणी.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला समजा घ्यायची असेल, गाभण म्हशी येतात, वेलेल्या म्हशी येतात, पालट्या म्हशी येतात, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर याचा घेतलेला आहे आपण. पशुप्रेमी.
दादा किती सांगायला किंमत म्हशीची? एक लाख वीस हजार. किती दिवस झाले येऊन? किती एका टायमाला किती देते दूध? दहा लिटर. बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार किंमत सांगायला. बघू शकता कास बघू शकता म्हशीची. ही गाभण आहे का? याला किती दिवस घेते? दहा दिवसामध्ये. हिची काय सांगायला किंमत? एक लाख रुपये. बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा ना एकदा.
नाव प्रेम शेख.
हां,
एक्क्याण्णव एक्क्याऐंशी अकरा सोळा दहा.
किमतीमध्ये कमी जास्त होईल ना काही? बघू शकता मित्रांनो, गाभण आहे, कास बघू शकता तुम्ही. बारक्या किंमत काय सांगायला रे? किंमत किती सांगितली दादा? किती सांगायला किंमत?
तिचे एकवीस.
एक लाख वीस हजार.
हां, गाभण
येलेली आहे का? गाभण आहे का? किती दिवस घेते यायला?
आहे. दोन चार दिवस.
दोन चार दिवस घेईल का? बरं, त्या तुमच्याच आहेत का दोन्ही पण? ही येलेली आहे. किती दूध देते एका टायमाला ती?
बारा लिटर.
बारा लिटर का? बरं, तिची काय सांगायला किंमत?
त्याचे एक पंचवीस.
एक पंचवीस. तुमचं नाव नंबर सांगा ना एकदा.
नंबर का पाठ नाही मला. नाव देवानंद राघोजी सूर्यवंशी.
बरं बरं. ही कोणाची?
यायचे.
बरं,
आणि म्हणून यायचं नशीब आपलं.
गाभण आहे का? बरं, किती महिन्याची गाभण?
यायला आले आठ पंधरा दिवस
बरं बरं, पंधरा दिवस घेते समजा याला. किती सांगायला किंमत?
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दुसऱ्या नाही का?
दुसऱ्या तिसऱ्यांदा असेल.
तिसऱ्या ना दुसऱ्या. ही गाभणच आहे का? हो. हिची काय सांगायला किंमत?
घ्या नाही सर.
किंमत काय सांगायला?
किंमत यांच्याकडे.
बरं, किंमत काय सांगायला हिची?
हे सर द्या ना.
नाही, आपलं चॅनल आहे, व्हिडिओ टाकवलो मी.
असं आहे का?
हां, यूट्यूबला चॅनल आहे. तुम्हाला ज्याला समजा कोणाला घ्यायचं असेल ते तुम्हाला फोन घेऊन लावता आणि हे करतात. हां, यूट्यूबला चॅनल आहे आपलं पशुप्रेमी. हां, पशुप्रेमी नावानं. अकरा युवा कर. गाभण आहे का? येलेली तुमची म्हैस आहे मामा? बघू शकता मित्रांनो, वेलेली आहे.
तिथे येऊन झाला तर आर मला कुकडा हरकले हरपले हे, त्याच्यामुळे पुन्हा फोन लावला.
किती सांगायला मामा किंमत हिची?
कोणते द्या रुपया
चॅनल चॅनल आहे आपलं, यूट्यूबला चॅनल आहे.
बर बर बर
हां, ते व्हिडिओ टाकायला मी, म्हणजे ज्याला कोणाला घ्यायचे असेल तर ते तुम्हाला फोन वगैरे लावून समजा हे करू शकते.
बर बर.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
बरं बरं
सात आठ सात आठ दिवस राहिली यायची, सात आठ दिवस यायला आलेली.
बरं बरं बरं. किंमत किती सांगायली?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. ही येलेली आहे का?
हा, ही आलेली.
बरं.
हिचे पासष्ट हजार.
हिचे पासष्ट हजार सांगायले का? बरं. बोला दादा, तुमचे कोणती म्हशी आहे? तुमची कोणती? तुमच्याच आहेत का?
हो.
बरं बरं. किती दिवस घेते यायला ही?
आठ दिवस.
आठ दिवस घेईल का? बरं बरं. दुसऱ्या नाही का? तिसऱ्यांदा आहे का?
अरे हे बरे रे बाबा, जरा ऐकत जा जरा.
तुमचं नाव नंबर सांगा ना.
नंबर का?
हां
सूरज बादारी, शहाजहानपूर, सत्याहत्तर पंच्याहत्तर आठशे सहाशे पंच्याण्णव.
हां. बरं. ज्याला कोणाला घ्यायचे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात. हो.
गावरानमध्ये आहे का?
आणि चाळीसामध्ये
बघू शकता मित्रांनो, गावरान आहे.
फुल गॅरंटी तर काढून घ्यायला मोकळी काढून दिली.
सौदा चालू आहे, बघू शकता.
कुठली नेमकी तलवाडे बसली तिथे.
किती सांगायला किंमत? हा, किती सांगायले मामा किंमत? किंमत एक लाख का? बर. गाभण आहे का? इलेली आहे का? बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर दर रविवारी पाथरीला बाजार भरतो. बैलाचा, म्हशीचा, गाईचा एकत्रच बाजार भरतो, तुम्ही बघू शकता. तर या साईडला शेळ्याचा बाजार आहे, बघू शकता. शेळ्याचा बाजार आहे या साईडला. तर आपल्या चॅनलवर जे असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.